नमस्कार. आपल्या स्वयंपाकघरात त्या मसाल्याच्या डब्यात अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपण रोज वापरतो, पण त्यांचं खरं महत्त्व, त्यांची खरी ताकद आपल्याला माहीतच नसते. आज आपण अशाच एका छोट्याशा पण अत्यंत गुणकारी मसाल्याबद्दल बोलणार आहोत आणि तो म्हणजे जिरे. चला तर मग या छोट्याशा दाण्यांमध्ये दडलेलं आरोग्याचं मोठं रहस्य उलगडूया.
जरा विचार करा, आपण जिऱ्याचा वापर कशासाठी करतो? बहुतेक वेळा भाजीला फोडणी देण्यासाठी किंवा पदार्थाला छान सुगंध यावा यासाठीच, बरोबर ना? पण जिऱ्याची ओळख खरंच इतकीच आहे का, की या पलीकडेही बरंच काही आहे जे आपल्याला माहीत नाही?
तर याचं उत्तर आहे हो, या पलीकडे बरंच काही आहे. आपलं प्राचीन आयुर्वेदशास्त्र सांगतं की जिऱ्याचा प्रत्येक दाणा हा जणू आरोग्याचा खजिना आहे. हा फक्त मसाला नाही, तर एक खूप शक्तिशाली औषध आहे.
चला, सगळ्यात आधी हेच जाणून घेऊया की आयुर्वेदाच्या दृष्टीनं जिऱ्यामध्ये असे कोणते खास गुणधर्म आहेत जे त्याला इतकं महत्त्वाचं बनवतात.
आयुर्वेदानुसार जिऱ्याचे दोन मुख्य गुणधर्म आहेत. पहिला म्हणजे दीपन, सोप्या भाषेत सांगायचं तर भूक वाढवण्याची शक्ती. आणि दुसरा म्हणजे पाचन, म्हणजेच अन्न पचायला मदत करण्याची ताकद. आणि खरं सांगायचं तर ह्याच दोन गुणांमुळे जिरे आपल्या पचनसंस्थेसाठी एक वरदान ठरतात. आता वळूया जिऱ्याच्या सर्वात जास्त प्रचलित फायद्यांकडे, म्हणजे पोटाच्या वेगवेगळ्या समस्यांवर जिरे एक रामबाण उपाय म्हणून कसं काम करतात ते आता आपण पाहूया. अपचन होणं, गॅस होणं, भूक न लागणं किंवा मग पोटात दुखणं आणि मुरडा येणं या अशा सामान्य तक्रारी आहेत ज्या आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी होतातच. आणि या सगळ्यांवर जिरे खूप प्रभावीपणे काम करतात. ते कसं ते आता बघूया.
जिऱ्याची गंमत ही आहे की वेगवेगळ्या त्रासांवर त्याचे वेगवेगळे उपाय आहेत. उदाहरणार्थ, जर गॅस झाला असेल किंवा पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर भाजलेल्या जिऱ्याची पूड कोमट पाण्यासोबत घेतल्यानं खूप आराम मिळतो. आणि जर भूकच लागत नसेल तर जेवणाच्या आधी थोडा आल्याचा रस, जिरेपूड आणि सैंधव मीठ एकत्र करून घ्या. बघा किती सोपे आणि घरगुती उपाय आहेत.
आणि समजा पोटात अचानक कळ यायला लागली किंवा मुरडा मारायला लागला तर एक अगदी साधा आणि पटकन करण्यासारखा उपाय आहे. जिरे आणि खडीसाखर दोन्ही समान प्रमाणात घेऊन फक्त चावून खा, तुम्हाला लगेच आराम वाटायला लागेल.
पण थांबा, जिऱ्याचे फायदे फक्त पोटाच्या तक्रारींपुरतेच मर्यादित नाहीत. आपलं संपूर्ण आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आणि वजन नियंत्रणात आणण्यासाठी जिरे कसे मदत करतात ते आता पाहूया.
आपल्यापैकी अनेकांना, विशेषतः महिलांना, शरीरात लोहाची कमतरता असल्यामुळे सतत थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. तर जिऱ्यामध्ये ना भरपूर प्रमाणात लोह म्हणजे आयर्न असतं. त्यामुळे आहारात नियमितपणे जिऱ्याचा वापर केल्यास रक्तातील हिमोग्लोबिन वाढायला मदत होते आणि तो थकवा कमी होतो.
वजन नियंत्रणासाठी तर जिऱ्याचं पाणी खूपच प्रसिद्ध आहे आणि हे बनवणं तर अगदी सोपं आहे. काय करायचं तर रात्री एक चमचा जिरे एका ग्लास पाण्यात भिजवून ठेवायचे. सकाळी ते पाणी उकळायचं आणि कोमट असताना प्यायचं. याने काय होतं तर शरीराची चयापचय क्रिया, ज्याला आपण मेटाबॉलिझम म्हणतो, ती सुधारते.
म्हणजेच शरीर जास्त कार्यक्षमतेने ऊर्जा वापरायला लागतं, ज्यामुळे फॅट्स कमी व्हायला मदत होते. आता आपण जिऱ्याच्या काही अशा उपयोगांबद्दल बोलूया जे ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. हे उपयोग आहेत सौंदर्य आणि काही विशेष परिस्थितींमध्ये काळजी घेण्यासाठी.
आपल्या त्वचेसाठी व्हिटॅमिन ई किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहीतच आहे. तर जिऱ्यामध्ये हे व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं. जिरे उकळलेल्या पाण्याने जर चेहरा धुतला तर त्वचेवर एक नैसर्गिक चमक येते आणि मुरुमांचे किंवा पिंपल्सचे डाग कमी व्हायलाही मदत होते.
ही तर एक आपली खूप जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. बाळंतपणानंतर स्त्रियांना जिरे आणि गूळ एकत्र करून खायला दिले जातात. यामागचं शास्त्रीय कारण असं आहे की यामुळे दूध वाढण्यास मदत होते आणि गर्भाशयाची शुद्धी होण्यासही मदत मिळते.
जिऱ्याचा गुणधर्म हा नैसर्गिकरित्या थंड असतो. म्हणूनच उन्हाळ्याच्या दिवसात शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी जिऱ्याचं पाणी पिणं किंवा ताकामध्ये जिरेपूड टाकून पिणं हा एक उत्तम आणि सोपा उपाय आहे.
चला, आता आपण समारोपाकडे आलो आहोत. आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्याचा एक छोटासा आढावा घेऊया आणि हो, एक खूप महत्त्वाचा सल्लासुद्धा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे जरी घरगुती उपाय असले तरी कोणताही उपाय करण्यापूर्वी आपलं वय, आपली प्रकृती याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि जर काही गंभीर आजार असेल तर स्वतःच्या मनाने काहीही करण्याऐवजी डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेणंच नेहमी योग्य ठरतं.
तर मग आज आपण काय काय पाहिलं की जिरे फक्त फोडणीसाठी नाहीत, ते पचन सुधारतात, शरीरातील लोहाची कमतरता भरून काढतात, मेटाबॉलिझम वाढवतात, त्वचेसाठीही उत्तम आहेत, बाळंतिणीसाठी एक चांगले मित्र आहेत आणि उन्हाळ्यात शरीर थंड ठेवतात. म्हणजे बघा, एका छोट्याशा दाण्यामध्ये एक किती मोठे गुण दडलेले आहेत.
आता जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तो मसाल्याचा डबा उघडाल तेव्हा त्यातल्या प्रत्येक पदार्थाकडे जरा एका नवीन नजरेने बघा आणि विचार करा की तुमच्या मसाल्याच्या डब्यातलं असं अजून कोणतं रहस्य आहे जे तुम्हाला उलगडायला आवडेल.